साहेब, आधार कार्डवर पैसे निघतात का हो?
निघते ते की.
बघता किती आहेत मग?
अहो, सध्या सर्व्हर नाही हो.
कुठे गेलाय सर्वर?
वरूनच नाही.
वरून कुठे गेला आता?
अहो, सर्व्हरच वरून नाही हो.
सर्व्हर वरून कुठून गेल्यात आता?
ओ साहेब, सांगा जरा तुम्ही.
काय अडचण आहे बाबा तुमची?
हो साहेब, ते सर्व्हर वरून नाही म्हणून काय झालं? तुम्ही दोघं आहे, द्या पैसे मला.
या इकडे. मामा, बघू आधार कार्ड. मामा, पैसे नाहीत ना, पैसे नाहीत.
काय ही बँक आधी म्हणते ते सर्व्हर नाही, पुन्हा म्हणलं वरून नाही, आणि आता साहेब म्हणते बँकेत पैसेच नाही. गरीबाला फसवायचं काम करते ती. काय ह्यांचं खरं आहे?
ओ मामा, अहो बँकेत भरपूर ढीगभर पैसा आहे, तुमच्याच खात्यात पैसे नाहीत.
माझ्या पैसे पैसे नाही तर मुलकाच पैसे नाही, खात्यात पैसे नाही म्हणते ती. ह्यांनी खाल्लं असते पैसे. काय बी सांगते ती मला ही.
पोरे पोरे म्हातारे माणसाला पाठवतात बँकेने, डोकं हलते आधीच.
काय बा साहेब, अहो, हे असे कुठून तरी येते ते आणि डोक्याला ताप होते बा, त्यामुळे माझं मस्त खाते ते.
जाऊ द्या जगताप, वयस्कर माणसं असते, आपणच ऍडजस्ट करून घ्यायचं असते. ते समरी काढा बरं कालची.
हा, ठीक आहे.